राजकोटमध्ये भारताचा 26 धावांनी पराभव. इंग्लंडची मालिकेमध्ये जोरदार वापसी. T20 मालिकेमध्ये इंग्लंडचं मालिकेत दमदार पुनरागमन. तर मित्रांनो, राजकोट सामन्यामध्ये भारताचा 26 धावांनी पराभव झालेला आहे. यामध्ये भारताने इंग्लंडने प्रथम बॅटिंग केली होती, तर इंग्लंडने 171 धावा केलेल्या होत्या. चेस करण्यासाठी भारत आले तेव्हा भारताने फक्त 145 धावा करू शकले आणि 26 धावांनी भारताचा पराभव झाला. यामध्ये वरुण चक्रवर्तीने 5 विकेट घेतल्या, परंतु भारताचे फलंदाज मोठी कामगिरी करू शकले नाहीत. लिओन लिव्हिंगस्टोनने चांगली खेळी केली आणि इंग्लंडकडून बेन डकेट, जोस बटलर यांनीही चांगली कामगिरी केली, परंतु इंडियाचे बॅट्समन काही चांगली कामगिरी करू शकले नाही. फक्त हार्दिक पंड्याने 40 धावा केल्या. इंडियाकडून वरुण चक्रवर्तीने 5 विकेट घेतल्या, नंतर हार्दिक पंड्याने 2 विकेट, तर बेन डकेट याने हाफ सेंचुरी केली. बेन डकेट याने 51 धावा केलेल्या आहेत, तर लिओन लिव्हिंगस्टोननेही 43 धावा केल्या आहेत आणि इंग्लंडने 171 धावा केल्या. नंतर भारताची टीम चेस करण्यासाठी उतरली तेव्हा भारताला पहिला धक्का संजू सॅमसन याच्या रूपात लवकरच बाद झाला. कुमार यादवही चांगली कामगिरी करू शकला नाही. तिलक वर्माही या मॅचमध्ये चमकू शकला नाही. नंतर एका पाठोपाठ एक बाद होत गेले. नंतर हार्दिक पांड्या याने एकाकी झुंज 40 धावा केल्या. ध्रुव जुरेलही या सामन्यात कामगिरी चांगली करू शकला नाही. तर इंग्लंडकडून जेमी ओव्हरटन याने 3 विकेट्स घेतल्या. जोफ्रा आर्चर आणि ब्रायडन कार्स याने 2-2 विकेट्स घेतल्या. तर इंग्लंडची जोरदार वापसी झालेली आहे. तर पुढचा सामना काटेकी टक्कर होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पुढचा सामना तर भारत जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.